नमस्कार मित्रांनो, आज आपण Life Beyond Nations च्या मार्फत अमेरिकेमधील एक अनोखा अनुभव, एक अदृश्य अशी शक्ती आणि बर्फामध्ये केलेला एक नवीन प्रयोग बघणार आहोत.
बघूया.
तर आता मायनस टेम्परेचर आहे, -8, -7 आणि आमचे काही भारतातील मित्र अमेरिकेत आलेले आहेत आणि त्यांनी या प्लेसवरती आणलेले आहे.
जवळ जाऊन बघूया की या. हा.
तर तुम्हाला ही जी कठीण जागा दिसते, हे कठीण जागा नसून एक मोठा असा तलाव आहे आणि अमेरिकेमध्ये सध्या जोराची थंडी पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्नो झालेला आहे आणि या स्नोमध्ये पूर्ण असा आईस क्रिएट झालेला आहे.
आहे. हो.
3 ते 4 फूट एरिया जो आहे तो आईसनी या तलावाचा कवर केलेला आहे. तर यामध्ये आम्ही या मशीननं ड्रिल करून त्याच्यामध्ये फिशिंग करण्याचा अनुभव घेण्यासाठी इकडं आलेलो आहे. तर या अमेरिकन माणसानी जागोजागी आम्हाला ड्रिल कसं करायचं याचं ट्रेनिंग दिलं. ही आहे ड्रिलिंग मशीन आणि हे आमचे भारतीय मित्र इथं ड्रिलिंग करत आहेत. हे ड्रिल केल्यानंतर 3 फूट जमिनीमध्ये हा अमेरिकन माणूस ड्रिल करून दाखवत आहे आणि हे ड्रिल झाल्यानंतर त्याच्या आतमध्ये पाणी आहे. म्हणजे तलावाच्या वरती हा पूर्ण असा बर्फाचा थर आहे ज्याच्यावरतून गाड्या, माणसं आराममध्ये चालू शकतात. काही माणसं याच्यामध्ये पॅराग्लायडिंग, स्केटिंग करतानाही आम्ही बघितलं. हे बघा, यामध्ये तो खड्डा तयार झालेला आहे आणि त्या ड्रिलमधून तिथं ते पाणी तयार झालेलं आहे.
Do this to wall for the wind so it doesn't push our ice off, so off from the wind.
अतिशय विलोभनीय असं दृश्य, जे या दृश्य आयुष्यात आपण पहिल्यांदाच पाहिलं असेल.
And it helps people like on snowmobiles or skiing or driving see that there's something there.
असा हा अमेरिकेतील अनुभव मला वाटलं की आपल्यासाठी रेकॉर्ड करावा आणि आपल्याबरोबर शेअर करावा.
Well, sometimes you get folks at night or in the snowstorm that are driving and they can't see, but there's a little wall, their lights will pick it up.
तर ही American माणसं एकमेकाला खूप मोठ्या प्रमाणात मदत करतात. हा जो अमेरिकन माणूस आहे तर हे मशीन कसं ऑपरेट करायची याची पूर्ण माहिती देत आहे. आणि आम्ही हे बघू शकत असाल तुम्ही, हे आहे तो स्नो सारून तुमच्यासाठी खास हे ट्रान्सपरंट पाणी जमिनीखालून म्हणजे बर्फाखालून जाणारं पाणी कसं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहोत. जिकडं तिकडं निळाशार समुद्र, त्याच्यामध्ये प्रचंड अशी हवा आणि यामध्ये या गाड्या बघू शकत असाल. या तलावाच्या वरती आम्ही ही गाडीनं फिरत आहोत आणि हा जो मधला पोर्शन आहे याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी वरचा स्नो जो आहे तो सारलेला आहे आणि त्याच्या इनसाईड पाणी आपल्याला दिसत आहे. आणि ही माणसं अतिशय सकाळपासून याच्यावरती स्केटिंग करत आहेत आणि आम्ही आमच्या मित्रांच्या बरोबर इथं फोटो काढण्याचा अनुभव घेतला. आम्ही इथं कंप्लीट 5 मिनटं थांबलो, परंतु अतिशय थंडी आणि प्रचंड असा वारा असल्यामुळं आम्ही इथून निघून आलो. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे मला नक्की कळवा.